नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. जीनीग चालकाकडुन शेतकऱ्याच्या पांढऱ्या सोन्याची लूट, वेगवेगळ्या जीनींग मध्ये भावात तफावत. मंठा शहरातील सुरज इंडस्ट्रीज नावाच्या जीनीग फॅक्टरीत शेतकऱ्याचे ज्याला आपण पांढरे सोने म्हणतो त्या सोन्याची पार विल्हेवाट लागली असून शेतकऱ्यांनी आपल्याजवळील दागदागिने ठेवून सावकारी करून महागामोलाची बी बियाणे कीटकनाशके खरेदी केली व रात्रंदिवस काबाड कष्ट करून घाम गाळून आसमानी व सुलतानी संकटावर मात करत कापूस पिकविले व बेभाव वेचणी करून घरात आणले व ज्यावेळी विक्रीला काढले त्यावेळी भाव घसरले आणि त्यातही जीनीग चालक दोनशे ते तीनशे रुपयाची लूट करत असल्याची शेतकऱ्यांनी गुप्त तक्रार पत्रकाराकडे केली.
कर्जा है वो कर्जा पर कर्जा है वो कर्जा ये जो ड्राइवर है इनको दो रुपए क्विंटल पर कर्जा है वो कर्जा रहे हैं.
काही सामाजिक कार्यकर्ते सोबत घेऊन पत्रकार या जीनीग मध्ये गेले असता तेथील सुपरवायझर घोडके यांनी सांगितले की आम्ही शेतकऱ्यांना बोलवत नाही, तेच खुद येतात व तुम्ही आलेच कसे असा उलट शब्द पत्रकारांना केला व उडवाउडीची उत्तरे दिली. कापूस आमच्या जीनीग मध्ये यावे यासाठी कापूस वाहून आणणाऱ्या संबंधित गाडी वाहतूक करणाऱ्या चालक मालकास भाडे व क्विंटल मागे शंभर रुपये कमिशन देत असल्याने शेतकऱ्याची लूट होते. जीनीग चालक क्विंटल मागे दोनशे ते तीनशे रुपये लूट करत असेल तर त्या शेतकऱ्याने मुलीचे लग्न, मुलाचे शिक्षण, उसनवारी, सावकारी कशी फेडायची असे अनेक प्रश्न निर्माण होतात. यामुळे स्थानिक आमदार तसेच संबंधितांनी शेतकऱ्यांची लूट थांबवावी अशी माहिती अशोक नाना वायाळ यांनी दिली.
हा काम गेल्या अनेक महिन्यापासून सुरू झालेला आहे. मंठा शहरामध्ये अनेक जीनीग आहेत, परंतु या ठिकाणी सर्रास शेतकऱ्याची लूट करण्यात येत आहे. मंठा शहरापासून जवळच तीस किलोमीटर अंतरावरती अंतरावरती सेलू शहर असेल, दुसऱ्या बाजूला जिंतूर असेल, या बाजूला लोणार असेल, मेहकर असेल, या ठिकाणी कापसा या ठिकाणचा जो कापसाला भाव मिळतो शेतकऱ्याला आणि मंठ्यामध्ये शेतकऱ्यांचा जो भाव आहे यामध्ये जवळपास तीनशे ते चारशे रुपयाचा फरक आहे. याचं कारण असं आहे की या ठिकाणी मंठा मार्केट कमिटी व स्थानिक सत्ताधारी आमदार या ठिकाणी लक्ष देत नाहीत. शेतकऱ्यांची या ठिकाणी अतोनात लूट केले जात आहे. या ठिकाणी शेतकरी बिचारा बोलत नाही, कारण त्या त्याच्यावरती सावकाराचं कर्ज आहे. सावकार त्याच्या मागे पैशासाठी लागलेला असतो आणि शेतकरी त्या भीतीनं आपली इज्जत वाचवण्यासाठी आपल्या शेतात घामानं पिकवलेला कापूस या ठिकाणी विक्रीसाठी आणल्यानंतर तो मातीमोल या ठिकाणी द्यावा लागतो. आणि त्यातली त्यात या ठिकाणी जे सर्वच मंठा शहरातील जिनिंगवाले आहेत, हे जिनिंगवाल्यांची भाषा ही अरेरावीची येते, ते शेतकऱ्याला बोलू देत नाहीत. सामान्य धोत्रावाला, टोपीवाला, पटक्यावाला एखादा शेतकरी बिचारा आला तर त्याला त्याच्याशी अरेरावीची भाषा बोलली जाते. म्हणून या ठिकाणी मी मंठा मार्केट कमिटी असेल किंवा सत्ताधारी आमदार असतील किंवा इतर सर्वच पक्षाचे नेते असतील की जे शेतकऱ्याच्या जीवावरती मोठे झाले आहेत, यांना या ठिकाणी एकच विनंती करेन की बाबांनो, आपण सर्व एकत्र येऊन या ठिकाणी हे शेतकऱ्यांची चाललेली लूट थांबवावी एवढीच विनंती करतो.